आपण पाहत आहात Satyadarshan News.
आंध्र प्रदेशात काय घडतंय? देशातील सर्वच राजकीय पक्षांना आता लोकसभा निवडणुकीचे वेध लागले आहेत. भाजप, काँग्रेससह अन्य पक्षाकडून आगामी लोकसभा निवडणुकीची तयारी केली जात आहे. आंध्र प्रदेशमध्ये राजकीय भूकंप होण्याची शक्यता आहे. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री YS Jaganmohan Reddy यांची बहीण शर्मिला रेड्डी काँग्रेसमध्ये सामील होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आंध्र प्रदेशचे प्रभारी मॅनेकम टॅगोर हे शर्मिला यांचा पक्ष YSR Telangana party काँग्रेसमध्ये विलीन करण्याच्या प्रयत्नात आहेत. विशेष बाब म्हणजे जगनमोहन रेड्डी यांची आई मुलीच्या बाजूने आहे. जगमोहन कारागृहात असताना पक्षाची कमान सांभाळण्याचे काम शर्मिला यांनी केले होते. परिणामी शर्मिला यांना सोबत घेत काँग्रेस दक्षिणेत आपले लक्ष केंद्रित करत आहे. आगामी लोकसभा निवडणुकीपूर्वी शर्मिला काँग्रेस पक्षात सामील झाल्या तर दक्षिणेत तेलंगणानंतर आंध्र प्रदेशमध्ये काँग्रेसची ताकद वाढू शकते. काही दिवसापूर्वी शर्मिला यांनी सोनिया गांधी यांची दिल्लीत भेट घेतली होती. लवकरच त्या राहुल गांधी आणि मल्लिकार्जुन खरगे यांची भेट घेणार आहेत.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.